गुन्हेगाराचा कर्दनकाळ चांगल्यात चांगले वाईटला वाईट. मुंबई सारख्या झगमगत्या ठिकाणी गुन्हेगारांना सळो की पळू करून सोडणारे नालासोपारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय विजयसिंह बागल साहेब यांची मुंबई सहाय्यक आयुक्त DYSP पदी बढती मिळाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पोलीस निरीक्षक विजयसिंह बागल साहेब हे शिवस्वराज्य युवा संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष व काळेवाडी ग्रामपंचायत विद्यमान सदस्य, तरुणांचा बुलंद आवाज, देशमुख घराण्याचे निकटवर्तीय माननीय मोहनराव बागल यांचे बंधू असून त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागत उत्सव शिवस्वराज्य युवा संघटन महाराष्ट्र राज्य प्रदेश महिला आघाडी, युवक आघाडी व विविध पदाधिकारी यांच्या वतीने बागल साहेबांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.